येवला तालुक्यातील राजापूर गावामध्ये वस्ती शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हवालदार वस्ती या शाळेमध्ये कुणाल भाऊ दराडे फाउंडेशनतर्फे कॉम्प्युटर व प्रिंटर भेट देण्यात आली आहे. तर कुणाल भाऊ दराडे यांनी शाळेवरती प्रत्यक्ष भेट देऊन शिक्षक व विद्यार्थी यांच्याशी संवाद साधला व त्या ठिकाणी लहान चिमुकल्या बालकांचा त्यांनी प्रथम सत्कार केला व त्यांनी वस्ती शाळेवर कॉम्प्युटरबद्दल त्यांनी माहिती सांगितली व त्या विद्यार्थ्यांना कशी माहिती प्राप्त करता येईल व त्यांना पुस्तकी ज्ञान व इंटरनेट ज्ञान हे त्यांना प्राप्त करण्यासाठी त्यांनी या वस्ती शाळेला कॉम्प्युटर व प्रिंटर ही भेट दिली आहे. तर त्या ठिकाणी राजापूरचे माजी सरपंच सुभाषभाऊ वाघ, माजी सरपंच उपसरपंच शरदभाऊ वाघ व इतर पालक त्या ठिकाणी हजर होते. तसेच दत्तूभाऊ आव्हाड, समाधानभाऊ आव्हाड, सुरेश वाघ, गणेश आव्हाड, दीपक सानप, दिलीप दात्रक, संजय ठाकरे व राजू आव्हाड सर, वैद्य सर, घुगे सर व दहिफळे सर, खेकडे सर इतर मान्यवर तिथे हजर होते. तसेच त्याप्रमाणे येवला तालुक्यातील मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष लक्ष्मणभाऊ घुगे हेही त्या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी ह्या विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन दिले व त्याचप्रमाणे कुणाल भाऊंनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन दिले व विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर चांगल्या चांगल्या प्रकारे ते वापरता यावा व शिक्षकांना सांगितले की तुम्ही या विद्यार्थ्यांना कॉम्प्युटरवर जास्त प्रमाणात माहिती द्या, त्यांना कसे वापरायचे ते शिकवा, त्यांना इंटरनेटची सेवा कशी उपलब्ध करता येईल तशी करा, असं त्यांनी त्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना संदेश दिला. शिक्षकांना काही अडचणी असल्यास तुम्ही आम्हाला सांगा, तुम्ही त्याही सोडवण्याचा प्रयत्न आम्ही निश्चित करू.
ते या ठिकाणी यू ते या ठिकाणी यूट्यूबच्या माध्यमातून, गुगलच्या माध्यमातून त्याचे व्हिडिओज बनवतील आणि ते सगळे विद्यार्थ्यांना दाखवतील. अनेक खूप सुंदर सुंदर व्हिडिओज आहेत सर. तर आपण ते व्हिडिओ जर मुलांना दाखवले आणि त्या गेल्या अनेक दिवसापासून आमच्या मनामध्ये एक विचार चालला होता की जिल्हा परिषदच्या शाळेसाठी आपल्याला काही करता येईल का आणि जिल्हा परिषदच्या शाळेसाठी आपल्याला काय योगदान देता येईल. आज आपण कम्प्युटर आणि प्रिंटर वाटपच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य आणि विद्यार्थ्यांचे पालक, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले लक्ष्मण भाऊ असतील, वैद्य सर असतील.